मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आज सोलापूर शहर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आमच्या ज्या महिला आहे भगिनी आहेत त्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्म भरून भरून देण्याचं कार्यक्रम शिवसेना पक्षाने हाती घेतलेला आहे आज तुम्ही बघितलं असाल की सकाळपासूनच खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचा आला प्रतिसाद आहे ज्या दिवशी आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांनी ही योजना जाहीर केली त्या दिवसापासूनच महिलांमध्ये एक प्रचंड मोठा आनंदाचा आणि उत्साहाचं वातावरण आहे फक्त त्यामध्ये काही कागदपत्राच्या तुटींमुळं योजना सुरू करण्याकरता दोन तीन दिवस गेले पण त्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जाचक सगळ्या अटी काढून फक्त केशरी रेशन कार्ड असेल पिवळं रेशन कार्ड असेल अशा एकदम सोप्या अटी आणून ह्या महिलांना खऱ्या अर्थानं भावा आणि नी, वावळणीची भेट देण्याचं काम केलेलं आहे शिवसेना पक्षाच्या वतीनं हा पहिला कॅम्प आहे सोलापूर शहरामध्ये आम्ही अॅट ए टाईम सहा ठिकाणी या कॅम्पचा शुभारंभ करत आहे आणि ज्या काही सोलापूर शहरातल्या भगिनी असतील त्यांचा मोफत ऑनलाईन पद्धतीनं आणि ऑफलाईन पद्धतीनं फॉर्म भरून देण्याची व्यवस्था आम्ही करत आहोत याचबरोबर मी सर्व सोलापूर शहरातल्या हो। माता भगिनींना विनंती करतो हो। की तुम्ही कुठेही पैसे देऊन फॉर्म भरण्याची गरज नाही आहे आम्ही आदरणीय एकनाथजी साहेबांचे कार्यकर्ते आहोत शिंदे साहेबांनी तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणात मदतीचा हात दिला आहे तर आमचंही कर्तव्य आहे की आपला फॉर्म मोफत भरला पाहिजे व्यवस्थित भरला पाहिजे जेणेकरून आमची एकही भगिनी लाभार्थ्यापासून वंचित राहणार नाही याची काळजी नक्की आम्ही घेऊ फॉर्म भरण्यासाठी आणि फॉर्म भरण्याकरता मी सोलापूर शहरामधील अन्य लोकांना एवढं आव्हान करतो की कुणी आमच्या भगिनींकडनं पैशाची उकळून करत असेल दहा रुपये शंभर रुपये पन्नास रुपये असे घेणाऱ्या वे वेगवेगळ्या घटना कानी पडा लागलेल्या आहेत मी आमच्या शिवसैनिकांना पण विनंती करतो की असं कुठंही आपल्यास आढळलं तर त्या सेतू केंद्र असेल कुणी जे कुणी पैसे घेणार असेल अधिकारी असेल कर्मचारी असेल निमशासकीय कर्मचारी असेल त्याची गय होणार नाही शिवसेना स्टाईलने आम्ही त्याला सोडणार नाही कारण एकीकड मुख्यमंत्री मोफत योजना आणतात आणि त्यांच्या नावावर जर पैसे उकळण्याचं काम जर कोण करणार असेल तर त्याची गय केली जाणार नाही मी अजून एकदा विनंती करतो करतो की जोपर्यंत सोलापूरची शेवटच्या बहिणीचा फॉर्म भरून होत नाही तोपर्यंत हे शिबिर असंच चालू राहणार आहे रोज सकाळी दहा वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे शिबिर इथं चालणार यंत्रणा दशेरा बोल काय काय या शिबिरासाठी आम्ही आमच्या शिवसेना पक्षाचे काही पदाधिकारी आहेत ज्याला खूप चांगल्या पद्धतीनं लिहिता वाचता येत आहे अशांना आम्ही बसव आहे आमच्या महिला अकाडीच्या ज्या काही महिला आहेत त्यांना घेतलं आहे आणि काही कॉलेजच्या युवती आहेत युवक आहेत यांचीसुद्धा मदत आम्ही घेऊन या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण भा बा, भाग घेतो आतापर्यंत किती नोंदणी किती नोंदणी उद्दिष्ट आहे आज याची सुरुवात झालेली आहे कमीत कमी सोलापूर शहरामध्ये आम्ही एक लाखपेक्षा जास्त शिवसेना पक्षाकडून नोंदणी आमच्या भगिनींना करून देणार आहे एवढं नियोजन शिवसेना पक्षाकडून आम्ही केलेलं आहे हे सगळं करण्याकरता आमचे समन्वयक हो आमचे संपर्कप्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत साहेब हे आमच्या पाठीमाग भक्कमपणे उभे असल्यामुळं इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही हे सगळं करू शकतो आदरणीय शिवाईराव सावंतसाहेबांच्या मदतीमुळं ताकदीमुळं हे सगळे आम्ही स्कॅन मोठ्या प्रमाणात घेऊ शकतो